Friends, welcome to Tasty Treats by Radhika. Diwali special सिरीजमध्ये आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत अशी chakli. आज माझ्यासोबत माझ्या किचनमध्ये आहे सानवी. आज आम्ही दोघी मिळून बनवणार आहोत chakli. चला बघूया रेसिपी. चला आता सुरू करूया. इथे मी घेतले दोन वाट्या भाजणी. भाजणीची रेसिपी ऑलरेडी अपलोड केली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
आता ह्याच्यात घालायची आहे हळद,
अर्धा छोटा चमचा. आता याच्यात घालायचं आहे तिखट दीड छोटा चमचा किंवा चवीप्रमाणे घालायचं आहे मीठ चवीप्रमाणे. आता याच्यात घालायचे तीळ एक मोठा चमचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पिठात व्यवस्थित मिक्स झालं की आता याच्यात घालायचं आहे कडकडीत तेलाचं मोहन एक मोठा चमचा. आता हे पुन्हा व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. आता याच्यात मी घालणार आहे गरम पाणी. गरम पाणी लागेल तसं घालत घालत आपल्याला याचा एक सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे गरम असल्याने थोड्या चमच्याने हलवून घेतलं. आता हे व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं आहे. काही वेळेस गरम पाणी उकळत्या पाण्यात तिखट मीठ सगळं घालून त्याच्यात बसेल तितकी भाजणी घालून गोळा मळतात. तुम्ही असंही करू शकता. या गोळ्याला वरून तेल लावून घेते आणि एकदा परत एकदा आपण हलकं मळून घेणार आहे. गोळा एकदम तयार आहे. इथे मी घेतला आहे चकलीचा साचा. हा नवीन पद्धतीचा साचा आहे. आता याचा गोळा करून मी या साच्यात भरून घेणार आहे. याचा असा गोळा करायचा आहे आणि या पद्धतीने साच्यात भरून घ्यायचा. साच्यात भरून झालेला आहे. आता पाडायच्या आहेत चकल्या. अशा गोल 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 अलगद अशा या चकल्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ताटात किंवा कागदांचे तुकडे करून त्यावर प्रत्येकावर एक एक chakli असं करू शकता, म्हणजे उचलायलाही सोपी जाते.
आता चकल्या तळूया.
तेल व्यवस्थित गरम झालं आहे, खूपही गरम नाही करायचं आहे आपल्याला. आता याच्यात आपण एक एक करून चकल्या सोडून घ्यायच्या आहेत आणि याला मीडियम आचेवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत खमंग कुरकुरीत chakli तयार आहे.
माझी फेवरेट कुरकुरीत अशी chakli तयार आहे.